एकीकडे निधी मिळत नाही म्हणून महायुतीत चांगलीच खडाजंगी रंगले, दुसरीकडे लाडक्या बहीण योजनेला निधी मिळतोय पण एकवीसशे रुपये काय देण्यावर सरकार सकारात्मक दिसत नाहीये. याआधी नरहरी झिरवाळ यांनी देखील लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ असं कोणी म्हटलं नव्हतं असं महत्वाचं वक्तव्य केलेलं आणि आता संजय शिरसाट यांनी देखील एकवीसशे रुपये देता येणार नाही असं म्हणून महायुतीच्या योजनेवर आणि आश्वासनावर प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. बरं, यामध्ये महत्वाचं म्हणजे महायुतीत निधी वाटपासंदर्भातील वाद हा आता हळूहळू विकोपाला जातोय हे सर्वांना दिसतंय, कारण दोन वेगवेगळी वक्तव्य आहेत ती महायुतीतून येत आहेत. म्हणूनच एकवीसशे रुपयांवर पाणी सोडण्याची वेळ आली आहे का हा प्रश्न उपस्थित करावा लागतोय. संजय शिरसाट म्हणतायत एकवीसशे रुपये देता येणार नाही, बावनकुळे म्हणतायत दिलेले आश्वासन पूर्ण करणारच, म्हणजे दोन वेगवेगळी वक्तव्य. मग नक्की लाडकी बहीण योजनेवरून महायुतीत चाललंय तरी काय याबाबत आता जाणून घेणं महत्त्वाचं ठरतंय. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण ती सविस्तर जे मंत्र्यांचे वक्तव्य आहेत, काय नक्की त्यांनी निधी वाटपावरून काय एक नियोजन केलंय हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. दरम्यान चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्र, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर संजय शिरसाट यांनी निधी वळवल्याचा जो आरोप केलाय तो काय आहे ते आधी आपण पाहूया, म्हणजे तुम्हाला समजून येईल की लाडकी बहीण योजनेला योजनेला जो कुठून पैसा निधी वळवला जातोय याचा एक अंदाज येईल. संजय शिरसाट म्हणाले, लाडकी बहीण योजनेसाठी इतर योजनांवर अन्याय नको. माझ्या पाचशे कोटीमध्ये सहा ते सात हजार कोटी जवळपास मायनस झालेत असं संजय शिरसाटांनी म्हटलंय. त्या यावेळी ते पुढे असे देखील म्हणाले की तुम्हाला या खात्याला जे बंधनकारक आहे, जे नियमानुसार आहे तेवढं बजेट दिलं पाहिजे, म्हणजे शिरसाटांच्या खात्याला तेवढं दिलं बजेट दिलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि लाडकी बहीण योजनेला आमचा मुळात विरोध नाहीये, ती योजनाच आमचे मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्र्यांनी आणलेली, त्याला पैसा दिलाच पाहिजे, वर्ग केलाच पाहिजे, परंतु ते करताना इतर विभागावर इतर खात्यावर अन्याय होता कामा नये. जर हा पैसा अशा पद्धतीने जर गेला तर म्हणजे वळवला गेला तर काही योजना ज्या आहेत त्या ठप्प होतील असं एकंदरीत संजय शिरसाट आरोप करतायत. म्हणजे जर पैसे लाडक्या बहिणीला दिले गेले, सगळे योजना योजनेचे पैसे तिकडे वळवले गेले तर इतर योजनांवर ताण येऊ शकतो. आता या संजय शिरसाट यांच्या वक्तव्यानंतर बावनकुळे म्हणालेत, आमचं सरकार देवेंद्र फडणवीस सरकार एकही संकल्प सोडणार नाही.
आम्ही घेतलेला संकल्प पूर्ण करू. आणि हो, राहिला प्रश्न पैशाचा, शेवटी ही गोष्ट खरी आहे, सारं सोंग करता येतं, पैशाचं सोंग करता येत नाही. पण त्याकरता आता आम्हाला काही उत्पन्नाचे सोर्सेस वाढवावे लागतील, काही ठिकाणी अजून आम्हाला केंद्र सरकारची मदत घ्यावी लागेल आणि जे शब्द आम्ही दिलाय तो पूर्ण होईल. आता दोन्ही मंत्र्यांचे वक्तव्य पहा, हे एकवीसशे रुपयांसाठी भरपूर महत्त्वाचे वक्तव्य आहेत. संजय शिरसाटांच्या म्हणण्यानुसार लाडक्या बहीण योजनेसाठी निधी वळवला जातोय आणि हा निधी कधी वळवला जातोय, जेव्हा आत्ता एक हजार पाचशे रुपये बहिणींना मिळतायत तेव्हाच ही वळवण्याची परिस्थिती आहे. जर एक हजार पाचशेच्या वाद्यासाठी हा निधी वळतोय म्हणजे एकवीसशे रुपये तर दूरचीच गोष्ट दिसते. बावनकुळेंच्या म्हणण्यानुसार केंद्राची मदत घ्यावी लागणार आहे निधीसाठी, उत्पन्नाचे सोर्सेस वाढवावे लागणार आहेत, म्हणजे क्लिअर आहे एक हजार पाचशेलाच दमछाक झाली आहे. बरं, संजय शिरसाट यांनी फक्त निधी वळवल्याचा आरोप केलाय का, तर नाही, त्यांनी एकवीसशे रुपये नाहीच मिळणार ही वस्तुस्थिती मान्य करावी लागेल असं देखील म्हटलंय. आता बघा, याआधी देखील नरहरी झिरवाळ यांनी, म्हणजे हे दोन महत्वाचे वक्तव्य जर आपण पाहिली, आता संजय शिरसाटांचं पाहिलं तर याआधी नरहरी झिरवाळ यांनी देखील लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये देऊ असं कोणीच म्हटलेलं नाहीये असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर त्यांच्यावर टीका झाल्या आणि सरकारने आश्वासन, सरकार हे त्यांचं आश्वासन विसरलंय का असं माध्यमातून म्हटलं गेलं. मग पुन्हा जे झिरवाळ यांनी त्यांचा शब्द होता तो फिरवला आणि त्यांनी म्हटलं की लाडक्या बहिणीला पाच हजार दिले पाहिजे, आमची मागणी तर ती राहील. जे ऍडजस्टमेंट आहे त्याला फक्त थोडाफार वेळ जो आहे तो मागे पुढे लागणार आहे. महिला नाराज आहेत हे सीएम साहेबांना आणि दोन्ही डीसीएम साहेबांना माहित आहे, मात्र त्यांनी अनेक वेळा सांगितलंय, म्हणजे डीसीएम साहेबांनी आणि सीएम साहेबांनी अनेक वेळा सांगितलंय की हा पाच वर्षाचा प्रोग्राम केलाय, पाच वर्षात पहिल्यांदा आम्ही एक हजार पाचशे दिलेत, म्हणजे पुढे जशी आर्थिक परिस्थिती सुधारेल तसा आम्ही देण्याचा विचार करू असं सभागृहात देखील आम्ही म्हटलेलं आहे. हे वक्तव्य झिरवाळ झिरवाळ यांनी केलं. या सगळ्यानंतर ज्यांच्या खात्याअंतर्गत ही ladki bahin yojana येते त्यांचं वक्तव्य देखील महत्वाचं आहे. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे ज्यांच्याकडे या योजनेची अंमलबजावणी आहे तेच म्हणाले म्हणाले होते की आम्ही नक्की एकवीसशे रुपये पण देऊ, पण ते कधी देऊ हे त्यांनी स्पष्ट केलं नाहीये. भर सभागृहात त्यांनी हा पाच वर्षाचा अजेंडा आहे एवढंच म्हटलंय, निवडून आल्या आल्या देण्याचं म्हटलंच नव्हतं, हे वक्तव्य त्यांनी केलंय. म्हणजे आता या सर्वातून सर्व जी वक्तव्य पाहिली, संजय शिरसाटांची पाहिली, नंतर बावनकुळे यांची पाहिली, नंतर अदिती तटकरे झिरवाळ यांची पाहिली, मग या सर्वातून राजकीय वर्तुळात विरोधक अंदाज बांधतायत की या योजनेचे पैसे हे पुढची निवडणूक येईल त्या निवडणुकीच्या जवळपास पोहोचलो तेव्हाच हे एकवीसशे मिळू शकतात. या शक्य या शक्यतेनुसार पुढील तीन ते चार वर्ष एकवीसशे रुपयांवर पाणी सोडावे लागेल अशी एकंदरीत ही परिस्थिती आहे आणि निवडणुकीच्या जवळपास कदाचित लाडक्या बहिणींना खुश केलं जाऊ शकतं असा अंदाज राजकीय विश्लेषकांचा आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.